काँग्रेस की शिवसेना या चर्चेमध्ये माजी सभापती मल्लिकार्जुन पाटील यांनी काँग्रेसमध्येच राहण्याचा निर्णय घेतला आहे.
काँग्रेसचे माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी काँग्रेसला रामराम करत अखेर शिवसेना शिंदे गटात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. गुरुवारी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये अक्कलकोटमध्ये माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांचा शिवसेनेत प्रवेश होणार आहे. या पार्श्वभूमीवर काँग्रेसची इतर नेते मंडळीही सिद्धाराम म्हेत्रे यांच्या बरोबरीनं शिवसेनेत प्रवेश करतील अशी चर्चा जोर धरत असताना बुधवारी सोशल मीडियाच्या माध्यमातून माजी सभापती मल्लिकार्जुन पाटील यांनी आपण काँग्रेसमध्येच राहणार असल्याचा खुलासा केलाय. तसंच पक्षवाढीसाठी आपण प्रयत्न करणार असल्याची ग्वाही त्यांनी याप्रसंगी बोलताना दिली आहे. मल्लिकार्जुन पाटील हे माजी आमदार महादेवराव पाटील यांचे चिरंजीव आहेत. त्यांचा तालुक्यात जनसंपर्क चांगलाच आहे. एक चांगला युवक नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. गेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी काँग्रेस पक्षाकडून अधिकृत उमेदवारी मागितली होती, परंतु पक्षानं सिद्धाराम म्हेत्रे यांना उमेदवारी दिली. यानंतर मल्लिकार्जुन पाटील यांनी पक्षानं दिलेल्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी चांगलीच कंबर कसली होती. मात्र त्या निवडणुकीत सिद्धाराम म्हेत्रे यांचा पराभव झाला. आता सिद्धाराम म्हेत्रे यांनी महायुतीचा घटक पक्ष असलेल्या शिंदे शिवसेनेत जाण्याचा निर्णय घेतला. मात्र मल्लिकार्जुन पाटील हेही सिद्धाराम म्हेत्रे यांच्याबरोबर जातील अशी अटकळ बांधली जात असताना मल्लिकार्जुन पाटील यांनी काँग्रेसमध्येच राहण्याचा निर्णय घेतलाय. या निर्णयाचं काँग्रेसमधून स्वागत होतंय.
देशाचे अनेक नेते या ठिकाणी त्यांचा विचार घेऊन त्या सगळ्यांसोबत जे काही काम या भारत देश अखंड ठेवण्यासाठी जात धर्म पलीकडं हे देश कसं एकत्रित राहील या दृष्टिकोनातून या सर्व थोर नेत्यांनी, महापुरुषांनी स्वतंत्रापासून काम केलं आहे. ते एक विचार घेऊन आम्ही सगळेजण पुढं जायचं आमचं मानस आहे. यापुढं काँग्रेस पक्षासाठी म्हणून जे काही आमची लोकांची ताकद असेल ते लावून आदरणीय म्हेत्रे साहेब या ठिकाणी त्यांनी अक्कलकोट तालुक्यात अनेक वर्षापासून काम केलं, पण काही कारणानिमित्त त्यांना असं धोरण घ्यावं लागलं. पण परत एकदा आम्ही सगळेजण काँग्रेसचा विचार त्या ठिकाणी तालुक्यामध्ये आणि शेतकऱ्यांमध्ये रुजवू आणि परत एकदा उभारी घेऊ.